नमस्कार. सीईटी सेलनं तिसऱ्या राऊंडसाठी नवीन शेड्यूल पब्लिश केलंय, रिवाइज्ड शेड्यूल MBBS BDS या कोर्सेससाठी. पण आपण जर बीएमएस बीएचएमएसच्या काउन्सिलिंगमध्ये असाल तरी सुद्धा या नियमांची माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. कालचाच आपला व्हिडिओ होता की या दरम्यान डेट येऊ शकतात एमबीबीएस बीडीएसच्या, ते हंड्रेड पर्सेंट त्याच पद्धतीनं आलं. आता बघा, यामध्ये काय दिलेलं दिसतं आपल्याला की रिवाइज्ड शेड्यूल आलेलं आहे सीईटी सेलला, की जी नोटीस नंबर तेवीस पब्लिश झालेली होती काल काल साधारण संध्याकाळच्या वेळेला हे शेड्यूल आलेलं आहे. यामध्ये आपल्याला नेमकं काय करावं लागतं, चॉईस फिलिंग पुन्हा करायच्या का, तिसऱ्या राऊंडच्या नियमात काही बदल आहेत तर ते आपल्याला माहिती असले पाहिजे. काय दिलेलं दिसतं तर यांनी रेफरन्स घेतलेला आहे. ऑल इंडियाचं जे शेड्यूल रिवाईज झालेलं आहे तेवीस तारखेला, तर त्याचा एक रेफरन्स या ठिकाणी दिलेला दिसतो. M C C all India quota, provisional list आली, परत प्रोव्हिजनल लिस्ट आली, एकदा फायनल लिस्ट आली आणि नंतर मग त्यानं नव्यानं एक्सटेंड केलेलं शेड्यूल जे आहे मेडिकल काउन्सिलिंग कमिटीनं आपल्या वेबसाईटवर पब्लिश केलं, तर त्याचा रेफरन्स घेऊन तेवीस तारखेचं शेड्यूल होतं ते, त्याचा रेफरन्स घेऊन सीईटी सेल महाराष्ट्राचा जो स्टेट कोटा आहे तर त्यांनी सुद्धा आपलं स्वतःचं शेड्यूल एक्सटेंड केलं. झालं काय होतं की बरेचसे आउट ऑफ स्टेट स्टुडंट मागच्या रजिस्ट्रेशनला रजिस्टर्ड झालेले होते, त्यांचे नावं मेरिट लिस्टमध्ये आलेले होते, तर ते सीईटी सेलनं कुठेतरी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे या सगळ्या शेड्यूलमध्ये बदल झालेला दिसतो. काय करावं लागणार आहे आपल्याला लक्षात घ्या. तुम्ही एक नंबरची ऍक्टिव्हिटी जर का चेक केली, तुम्ही जर अगोदर सेकंड राऊंडला मिळालेलं MBBS BDS कॉलेज सोडलेलं असेल, तुम्हाला जर तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं होतं तिसऱ्या राऊंडसाठी. तर हे अगोदर सुद्धा पहिल्या शेड्यूलमध्ये सीईटी सेलनं दिलेलं होतं. जर समजा तुम्ही त्यावेळेस रजिस्ट्रेशन करायला विसरले असाल तर सीईटी सेलनं तुम्हाला परत एकदा नव्यानं संधी दिलेली आहे. पंचवीस दहा दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान तुम्हाला अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हणजे आज तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. सेकंड राऊंडला मिळालेलं MBBS BDS कॉलेज सोडलं असेल, तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग करायचं आहे, तुमच्यासाठी हे गरजेचं आहे. ठीक आहे. यानंतर सेकंड इव्हेंटमध्ये नेमकं काय दिलेलं दिसतं, जे पण रजिस्टर्ड झालेले कॅन्डिडेट आहे अगोदरचे आणि आता रजिस्टर्ड केलेले कॅन्डिडेट, या सर्वांची combined merit list C E T cell publish करेल सत्तावीस तारखेला. यानंतर ज्या दिवशी समजा रिवाइज्ड मेरिट लिस्ट येणार आहे तर त्याच दिवशी एमबीबीएस बीडीएसच्या थर्ड राऊंडच्या चॉईस फिलिंग सुरू होतील आणि त्या चॉईस फिलिंग सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसांमध्ये आपल्याला करायच्या आहे. चॉईस लॉक करणं गरजेचं असतं. सर आम्ही अगोदर चॉईस फिलिंग केलेल्या आहेत थर्ड राऊंडच्या, मग परत नव्यानं चॉईस फिलिंग करायच्या का? तर हे सगळं नोटीसमध्ये आपल्याला पुढं दिलेलं आहे, ते आपण बघूया.
यानंतर जे पण कॅप राऊंड थ्री आहे एमबीबीएस बीडीएसचा, त्याची सिलेक्शन लिस्ट तिसऱ्या राऊंडची तीस तारखेला येणार. आता ही तीस तारखेला लिस्ट जी आहे तर ती रात्री उशिरा येऊ येणार येत असते आणि नेहमीच आहे, रात्री उशिरा लिस्ट येते. पण या दरम्यान आता एक गोंधळ उडू शकतो. तुम्ही जर बीएमएस कॉलेज जॉईन करून घेतलं तर ते बीएमएस कॉलेज सोडताना अडचण येऊ शकते. पण सीईटी सेल नव्यानं एखादी नोटीस पब्लिश करू शकते. आयुषची जी जॉईनिंग आहे तर ती कॅन्सल करण्यासाठी, जर तुमचा इकडे नंबर लागला तर ती कॅन्सल करण्यासाठी सीईटी सेल दरवर्षी एखादी नोटीस पब्लिश करते. यावर्षी सुद्धा तसं होऊ शकतं. यानंतर आपलं जे फिजिकल जॉईनिंग आहे तर ते एकतीस तारीख आणि चार तारीख या दरम्यान आपल्याला करायचंय एमबीबीएस बीडीएस या कोर्सेससाठी. आता नियमांमध्ये नेमकं काय काय बदल आहेत, कशा पद्धतीने हे चालणार आहे तिसरा राऊंड. तुम्ही जर jijau academy ला नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सर्व माहिती व्यवस्थित नेहमीच्याच व्हिडिओमधून मी तुम्हाला देत आलोय सुरुवातीपासून. मग आता बघा, सुरुवातीला काय दिलेलं आहे? Candidate who have already registered need not to register again. तुम्ही जर अगोदरच सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल, अगोदरचं जे शेड्यूल होतं तिसऱ्या राऊंडचं, त्यामध्ये तुम्ही जर एमबीबीएस बीडीएस सोडून पुन्हा रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. यानंतर काय दिलेलं आहे? Candidate who have cancel not join allotted seat of CAP round two. एखाद्या कॅन्डिडेटनं जर का कॅप राऊंड टू मध्ये घेतलेली मिळालेली सीट घेतली नसेल तर त्यानं त्याचं रजिस्ट्रेशन अनलॉक करायचंय आणि परत एकदा ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा, पेमेंट करायचं, डॉक्युमेंट्स व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. यानंतर काय दिलेलं आहे? The choice filled by the candidate for CAP round two will be treated as null and void. ही ज्या आपल्या कॅप राऊंड टू च्या चॉईस फिलिंग झालेल्या होत्या तर त्या त्या ठिकाणाहून डिलीट होतील. आपल्याला नव्यानं चॉईस फिलिंग करायचं आहे. मुद्दे लक्षात येत आहेत का? येस किंवा नो नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता, व्हिडिओला लाईक करता, त्यावेळेस नक्कीच नेक्स्ट व्हिडिओचा उत्साह वाढतो, मोटिवेशन मिळतं. यानंतर बघा, Candidate who had filled choices or preferences for CAP round two three as per previous notice, notice number eighteen four ten two thousand and twenty five, चार तारखेला एक नोटीस आलेली होती. त्या दरम्यान जर का तुम्ही चॉईस फिलिंग केलेल्या असतील एमबीबीएस बीडीएसच्या थर्ड राऊंडच्या, तर तुम्हाला त्या एडिट करता येऊ शकतात आणि या शेड्यूलनुसार ते तुम्ही एडिट करू शकता. आता बघा सर, मग आम्ही तिसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंग करून ठेवलेल्या आहे, आम्ही त्या जर का एडिट नाही केल्या तर चालतील का? माझं असं स्पष्ट मत आहे, नोटीसमध्ये दिलेलं आहे की तुम्ही समजा एडिट करायच्या असतील तर करू शकता, नाही केल्या तरी चालतील. पण एक मत असं आहे माझं, या ठिकाणी पब्लिकली सांगतोय तुम्हाला मी, तुमच्या प्रोफाईलचं एकदा लॉग इन करा.
चॉईस फिलिंगवर क्लिक करा, प्रेफरन्सेस राऊंडवर, आणि त्या ठिकाणी तुमच्या भरलेल्या चॉईसेस व्यवस्थित आहेत का, कारण हे चार तारखेचा विषय होता. ठीक आहे, चार तारखेला आलेली नोटीस, त्याला बरेच दिवस झालेले. कसं असतं, सॉफ्टवेअर आहे, वेबसाईट आहे, बरेच प्रॉब्लेम सीईटी सेलच्या वेबसाईटवर अगोदर सुद्धा आपल्याला बघायला मिळालेले आहे. तर तुम्ही एकदा स्वतः काळजी घ्या, स्वतःच्या प्रोफाईलचं लॉग इन करा, लॉग इन करून आपले प्रेफरन्सेस व्यवस्थित आहेत का ते फायनल लॉक करा आणि त्याची परत नव्यानं प्रिंट घ्या आजच्या डेटमध्ये, म्हणजे आजच्या डेटमध्ये म्हणजे या शेड्यूलच्या डेटमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसांमध्ये ते सुरू होईल. आज जर तुम्ही लॉग इन करून बघितलं तर आज ते दिसतंय का हे चेक करा. सत्तावीस तारखेला किंवा अठ्ठावीस तारखेला परत एकदा चेक करा, त्याला लॉक करा आणि लॉक करून परत नव्याने एक प्रिंट करा, पीडीएफ करा. गरजेचं आहे कारण आपल्या सुरक्षिततेसाठी. जरी सीईटी सेलनं दिलेला असेल तरी आपण आपली काळजी घेऊया. ठीक आहे, माझं म्हणणं तुम्हाला पटतंय का? यस किंवा नो नक्की रिप्लाय करा. आता यानंतर काय दिलेलं आहे बघा, candidate must complete registration, make payment and upload all the requested original scan documents within the stipulated scheduled. काय केलेलं आहे की जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन या ठिकाणी करत असाल, पेमेंट करणं गरजेचं आहे, डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे ओरिजिनल. यानंतर हा जो सिक्स नंबरचा पॉईंट आहे तर हा खूप महत्वाचा आहे, तर यावर थोडं फोकस करूया, कारण नियमांमध्ये काही बदल होत असतात, दरवर्षी हे काही ना काही चेंजेस या ठिकाणी नोटीसनुसार येतात. तर बघा यामध्ये काय काय दिलेलं आहे तर हे बघूया. आता जर समजा सिक्स नंबरचा पॉईंट जर आपण बघितला, candidate allotted a seat in A I Q, जर तुम्हाला राऊंड थ्री मध्ये ऑल इंडिया कोटामध्ये सीट अलॉट जरी झालेली असेल, तुम्ही जॉईनिंग करा नका करू तो विषय वेगळा, ऑल इंडिया कोटामध्ये तुम्हाला सीट अलॉटमेंट जरी झालेली असेल तरी सुद्धा will not be considered for CAP round three and subsequent round for state quota counselling. तुम्ही आता स्टेट कोटा काउन्सिलिंग मधून डिस्क्वालिफाईड झालेले आहात. तुम्हाला जर ऑल इंडियामध्ये थर्ड राऊंडमध्ये सीट अलॉटमेंट झालेली असेल तर ती तुम्हाला जॉईन करणं गरजेचीच आहे, कारण तुमचं स्टेटचं काउन्सिलिंग आता तुम्ही डिस्क्वालिफाईड झालेले आहात, इथनं समोर कुठलाही राऊंड तुम्हाला करता येणार नाही. नियम लक्षात आला असेल. यानंतर सेवन नंबरचा बघा, हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. हे जे आहे joining to allotted college round three, तर हे कंपल्सरी आहे. जर तुम्ही हे हा मुद्दा पूर्ण मी एकदा या ठिकाणी परत सांगतोय तुम्हाला, सेवन नंबरचा जी पण सीट तुम्हाला मिळालेली आहे, मग ती एमसीसी वर असो किंवा महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये असो तिसऱ्या राऊंडला, तर ती सीट तुम्हाला जॉईन करावंच लागणार. जर तुम्ही ती सीट जॉईन नाही केली तर तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद होणार, परत नव्यानं रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येणार नाही. आणि सोबतच तुम्ही जर कॉलेज जॉईन केलं तर तुमचं काउन्सिलिंग संपणार, तो कोर्स तुम्हाला त्याच कॉलेजमध्ये कंप्लीट करावा लागणार. थोडक्यात एकच, तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये जर का सीट मिळाली असेल तर तुमचं काउन्सिलिंग दोन्ही कंडिशनमध्ये संपतं. एक तर कॉलेज जॉईन करा, काउन्सिलिंग संपलं. कॉलेज जॉईन नाही केलं तरी सुद्धा काउन्सिलिंग संपलं. तर त्यामुळे थर्ड राऊंडचे नियम थोडे स्ट्रिक्ट आहे, याला थोडं फोकस कराल. चॉईस फिलिंग करताना काळजी घ्या. जर बीडीएस करायचं नसेल तर बीडीएस चुकून जरी त्यामध्ये आलं तर ते लक्षात घ्या आणि ते डिलीट करा, कारण जर मिळालं, अलॉटमेंट जर का झालं तर ते घ्यावंच लागणार आहे. तुमचा स्कोअर चांगला आहे, तुम्हाला एमबीबीएस चा वेट करायचा होता, पण बीडीएस चुकून टाकलं गेलं, कुठलंच म्हणणं तुमचं नंतर ऐकून घेतल्या जात नाही, तर त्यामुळे काळजी घ्याल. ओके, यानंतर एट नंबरचा पॉईंट बघा. Seats may increase due to cancellation of A I Q allotted candidate of round for round three. आता काही राऊंड थ्रीच्या ज्या सीट्स आहेत तर त्या कॅन्सल होतात, त्या ऑल इंडियामध्ये इन्क्रीज होतात. तर हे सगळं इथं दिलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित रीड करायचंय. ही नोटीस कालच पब्लिश झालेली होती. jijau academy काउन्सिलिंग तुम्हाला जॉईन करायचं असेल, महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा, नक्कीच तुम्हाला डिटेल्स शेअर केले जातील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.